मंडळी, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण माजलगावात ही घटना खरोखरीच घडली आहे. माजलगावात राष्ट्रवादीच्या तुतारीकडून आणि राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाकडून ज्या दोन उमेदवारांनी नगराध्यक्षपदासाठी आपले अर्ज दाखल केले होते ते उमेदवार अर्ज दाखल केल्यापासून गायब झालेत. ते कुठे गेलेत? ते खरंच अस्तित्वात तरी आहेत का? असे अनेक प्रश्न सध्या माजलगावकरांच्या मनात धुमाकूळ घालतायत. नेमका हा प्रकार काय या सगळ्याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Majalgaon नगर परिषदेतील नगराध्यक्षपद ओबीसी महिलेसाठी राखीव आहे. कमळावाले, तुतारीवाले आणि घड्याळवाल्यांनी आपला उमेदवार जाहीर केलाय. भाजपच्या उमेदवार डॉक्टर संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून प्रचार सुरू आहे. तर आज तुतारीवाल्या राष्ट्रवादीनं मोहन जगताप, बाबुराव पोटभरे यांच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभ केलाय. आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात घड्याळीवाल्या राष्ट्रवादीनं देखील कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून अनेक छोटेखानी मेळावे घेतलेत. पण दोन्ही राष्ट्रवादीला मतदान करण्याचा विचार करत असलेल्या मतदारांचं दुर्दैव हे आहे की महिला आरक्षणाच्या नावाखाली दोन्ही राष्ट्रवादीनं बुजगावणे उभे केलेत. केवळ मुस्लिम मते आपल्या पक्षाला मिळावीत म्हणून मुस्लिम महिलांना उमेदवारी दिली गेली, पण दोन्ही राष्ट्रवादीचे उमेदवार अद्यापही कोणाच्याही नजरेस पडलेल्या नाहीत. मोहन जगताप, सहाल चाऊस, बाबुराव पोटभरे, आमदार प्रकाश सोळंके यांनी एकदा माजलगावकरांना जाहीरपणे सांगितलं पाहिजे की आमचा उमेदवार अदृश्य आहे, तो दिसत नाही. माजलगावकरांनी आमचा उमेदवार निवडून दिला तरी तो कधी नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरही बसणार नाही. म्हणजे मतदारांना आपण कुणाला निवडून देतोय याचा बोध होईल. दुसरीकडे भाजपच्या उमेदवार डॉक्टर संध्या ज्ञानेश्वर मेंढके ह्या माजलगावच्या प्रत्येक गल्लीत जाऊन मतदारांचे आशीर्वाद घेतात, त्यांना हात जोडून नमस्कार करतायत. मेंढके आडनावामुळे माजलगावचा मतदार भाजपच्या उमेदवाराकडे सुरुवातीला दुर्लक्ष करीत होता, परंतु गेल्या पाच दिवसात डॉक्टर संध्या मेंढके यांनी लोकांच्या मनात परिवर्तन करायला सुरुवात केली आहे. त्यांचं वागणं, बोलणं, बसणं, उठणं या सगळ्यांचं मतदार बारकाईने निरीक्षण करतोय. त्यांच्यात नेतृत्व करण्याची धमक असल्याचं सिद्ध होतंय. केवळ जात प्रमाणपत्र आहे म्हणून त्या नगराध्यक्षपदाच्या रिंगणात नाहीयेत. माजलगावच्या रिंगणात असलेल्या दोन्ही मुस्लिम उमेदवारांच्या तुलनेत डॉक्टर संध्या कितीतरी पट उजव्या असल्याचं दिसून येत आहे. त्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर स्वतः खुर्चीवर बसतील, स्वतः काम करतील, कोणाच्या हातचं बाहुलं म्हणून त्या काम करणार नाहीत असंही मतदारांना आता वाटू लागलंय. डॉक्टर संध्या या बुजगावणं नाहीत, त्या खरोखरीच्या उमेदवार आहेत आणि त्यांना माजलगावकरांनी संधी दिली पाहिजे असा सूर ऐकायला मिळतोय. इकडे चाऊस यांनी आपल्याच घरात उमेदवारी मिळावी म्हणून ओबीसी प्रमाणपत्रासाठी जंग जंग पछाडलं. प्रसंगी माजलगावच्या आमदारांसोबत दोन हात करण्याची तयारी ठेवली. माजलगावच्या आमदारांनी देखील चाऊस यांची उमेदवारी रिंगणात राहू नये, चाऊस यांची उमेदवारी आली तर मुस्लिम मतांचे विभाजन होते, त्यामुळे नगरपालिकेच्या रिंगणात आपल्या उमेदवाराचा पराभव होईल या भीतीनं चाऊस यांच्या प्रमाणपत्राविरोधात सोळंके यांनी आटोकाट प्रयत्न केले. अधिकाऱ्यांना नोकरी घालवण्याची धमकी देऊन पाहिली, पण शेवटी प्रमाणपत्र असेल तर त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार संविधानाने दिलाय. पण आता खरा प्रश्न निर्माण झालाय तो म्हणजे तुतारी आणि घड्याळीवाल्या राष्ट्रवादीचे उमेदवार ओबीसीचं प्रमाणपत्र घेऊन नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत उभे आहेत. माजलगावकरांना त्या रस्त्यावर प्रचार करताना क्षणभरासाठीही नजरेस पडलेल्या नाहीत. एखादं नारळ त्यांच्या हातून फुटलेलं नाही.
महरीन शिफा बिलाल चाऊस ह्या तुतारीच्या उमेदवार आहेत, तर नेरोसिना खलील पटेल आतार ह्या घड्याळ चिन्हाच्या उमेदवार आहेत. जेव्हापासून या दोघींची नावे माध्यमात आली तेव्हापासून या दोघींचे दोनच photo social media, print media, electronic मीडियावर आहेत. नुसत्या फोटोवरून माजलगावकरांनी आपल्या नेत्यांनी दिलेल्या उमेदवारांवर विश्वास टाकलाय, पण खरंच हे दोन्ही उमेदवार अस्तित्वात तरी आहेत का, की नेतेच मतदारांची फसवणूक करतायत असा प्रश्न माजलगावकरांना पडलेला आहे. शासनाची साधी पंधराशे रुपयांची पगार सुरू ठेवायची असेल तर वर्षभरानंतर लाभार्थ्यांना हयात प्रमाणपत्र म्हणजे आपण जिवंत असल्याबाबतचं प्रमाणपत्र सादर करावं लागतं. इथे माजलगावची कोट्यवधी रुपयांची मालमत्ता हयात नसलेल्या उमेदवारांच्या हातात माजलगावकर देणार आहेत का, असा सवाल चर्चेला जातोय. बाकी तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambh चॅनलवर नवे असाल तर कार्यारंभला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.